श्रोते हो, आज ऐकूया आरशातील सावली या थरारक कथेचा नववा भाग, जी लिहिली आहे शरयू निंबाळकर यांनी. यज्ञाची पूर्ण मांडणी झालेली असते. शिष्य यज्ञ करण्यासाठी आसनस्थ होतात. गुरुजी पण स्वतःच्या आसनावर बसतात, पण आदिती मात्र आसनाच्या शेजारी उभी राहून एकटक आरशाकडे बघत असते. गुरुजी आदितीला आसनावर बसायला सांगतात, पण तिचं गुरुजींच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. गुरुजी पुन्हा पुन्हा तिला आवाज देतात, पण ती मात्र आरशाकडे डोळे मोठे करून एकटक बघत असते. तेवढ्यात गुरुजी आदितीच्या अंगावर कमंडलूतील पाणी शिंपडतात. ती दचकून भानावर येते आणि घाबरून बोलायला सुरुवात करते. गुरुजी, त्या त्या तिथे आरशात तिला मी पाहिलं. हिरवीगार पातळ नेसलेली, पाठीवर रोवणारे लांब काळे कुरळे केस, हातभर घातलेला हिरवा चुडा, कपाळी मोठं गोल कुंकू, डोळ्यात काळशार काजळ. गुरुजी, आज मी भामाला पाहिले. आदिती, तू सर्वप्रथम या आसनावर ये. आदिती आसनावर येऊन बसते आणि पुन्हा आरशाकडे बघते, तर एव्हाना भामा आरशाच्या बाहेर येऊन उभी असते आणि किंचाळून आदितीला म्हणते, आज मी तुझ्यात येणार आहे, त्याच्या नादी लागू नको, तो गोसावड्या काही करू शकत नाही. पण गुरुजी आदितीला सांगतात, आदिती, तिच्याकडे लक्ष देऊ नको, तू सर्वप्रथम डोळे बंद कर. ते शिष्यांना देखील यज्ञ सुरू करायला सांगतात. आता भामा चिडते. ती घरातील सर्व वस्तूंवर फक्त नजर फिरवते आणि त्या सगळ्या वस्तू गुरुजींनी मांडलेल्या यज्ञावर येऊन पडतात. घरातील भांडी, घरातील इतर वस्तू, चपला, कपडे, काचेच्या वस्तू, सगळं सगळं गुरुजींनी मांडलेल्या यज्ञावर येऊन पडतं. शिष्य घाबरतात आणि मंत्रपठण थांबवतात. पण गुरुजी त्यांना सांगतात, लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मंत्रपठण थांबवू नका, कारण आता ती स्वतःला या जगात आणण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. शिष्यांना सूचना देऊन गुरुजी गुरुचरित्राची पोथी हातात घेतात आणि डोळे बंद करून अनुष्ठानाला बसतात. आदितीसुद्धा तिला दिलेल्या आसनावर बसते, डोळे बंद करते आणि मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करते. पण तिचे कान मात्र भामेच्या पुढच्या हालचालींचा कानोसा घेत असतात आणि अचानक एकदम तिच्या कानात तिला हलकासा आवाज येतो, आदिती ये, चल माझ्याबरोबर, आदिती ये, आदिती चल माझ्याबरोबर. आदितीला असं वाटतं की भामा तिच्या मागेच बसलेली आहे. ती खूप घाबरते आणि डोळे उघडून आजूबाजूला बघते तर तिथे कोणीही नसतं. ती खूप घाबरते आणि जप करून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करते, पण तिचं लक्ष सतत आरशाकडे जात असतं. तिला तिच्या आजूबाजूला सतत भामाचा वावर जाणवत असतो. आता भामासुद्धा अंधार पडण्याची वाट बघत असते, कारण भामाच्या तंत्रसाधनेला फक्त आणि फक्त रात्रीची गरज असते. आजची तिची साधना पूर्ण करण्यासाठी वेळ, काळ, तिथी आणि आदिती या सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या असतात.
जसा जसा सूर्य अस्ताला जात असतो तसा तसा वातावरणात बदल व्हायला सुरुवात होते. हवेमध्ये अचानक गारवा वाढतो. संपूर्ण घरात कुजलेला घाणेरडा वास पसरतो. खूप वारं वादळ सुटतं. आदिती खूप घाबरते. ती सतत आरशामध्ये होणारे बदल अनुभवत असते. गुरुजींचे सगळे शिष्य मात्र मंत्रपठणात मग्न असतात. गुरुजीसुद्धा डोळे मिटून गुरुचरित्राचे अनुष्ठान करत असतात. आदितीच्या घरात एकाच वेळी तंत्रसाधना आणि मंत्रसाधना या दोन्ही क्रिया सुरू असतात. कारण जरी मंत्र, यज्ञ, नामस्मरण या गोष्टी तंत्रसाधनेला मारक असल्या तरीही भामेची सुद्धा दीडशे वर्षापासूनची प्रतीक्षा आणि साधना होती. तितक्या सहज माघार घेणार नव्हती ती. बाहेर अंधार वाढायला सुरुवात झालेली असते. आरशातून अचानक खूप काळा धूर यायला सुरुवात होते. तो धूर संपूर्ण घर व्यापून टाकतो. तो धूर हळूहळू सगळ्यांच्या नाकातोंडात जायला सुरुवात होते. त्यामुळे आदिती गुदमरायला आदितीला गुदमरायला होतं. तिला खोकला यायला लाग सुरुवात होते. शिष्यांना देखील मंत्रपठणात अडथळा यायला सुरुवात होते. पण ते शेवटी गुरुजींचेच शिष्य असतात आणि दत्तगुरूंचे भक्त असतात. ते न डगमगता अजून जोरजोरात मंत्रपठण करायला सुरुवात करतात. हे बघून आदितीला पण जरा हिंमत येते. ती पण मनाशी ठरवते, काहीही झालं तरी जागेवरून हलायचं नाही. आणि ती सुद्धा पुन्हा डोळे बंद करून नामस्मरण करायला सुरुवात करते. हे बघून भामा खूप चवताळते. ती खूप चिडते. दारं खिडक्या आदळायला सुरुवात होते. घरातील दिवे जातात. वारं वादळ सुटतं. सगळीकडे भामा नुसती तांडव करत असते. हे सगळे आवाज आदितीच्या कानावर आदळत असतात. तिला कळून चुकतं की भामा आता खूप भडकली आहे. आता ती बलिदानासाठी काही पण करू शकते. आणि अशातच तिच्या कानावर एक आर्त किंकाळी येते. आई गं, आई गं, आई. ही किंकाळी ऐकून आदिती खूप दुःखी होते. कारण तिला माहिती होतं की आता भामा तिच्या आजी आजीचा छळ करत असेल. पण आदिती हतबल असते. ती मनातल्या मनातच म्हणते, आजी आता फक्त थोडा वेळ सहन कर. हा यज्ञ पूर्ण झाला की तुला या त्रासातून कायमची मुक्तता मिळणार आहे. हा विचार करत असतानाच अचानक जोरात काच फुटल्याचा आवाज येतो. आदितीला वाटतं आरसा फुटून कायमचा नष्ट झाला की काय, म्हणून ती डोळे उघडून आरशाकडे बघते तर तिथे तिला हिरवी नऊवारी साडी आणि डोळ्यात आग असलेली भामा तर दिसतेच, पण भामाच्या एका हातात एका बाईचे केस असतात आणि भामेने त्या बाईला केसाला धरून वरती उचललेलं असतं. आदिती घाबरून हे सगळं बघत असते. तेवढ्याच तेवढ्यात कर्कश हसत भामा आधी आदितीला म्हणते, ए, हे बघ, ही आहे तुझी आजी. बघ आता मी तिचे काय हाल करते ते. तू जोपर्यंत माझ्याकडे येत नाही तोपर्यंत तुझ्या आजी आजीचे तुझ्या डोळ्या देखतच मी हाल हाल करणार आहे. असे म्हणून भामा जोरजोरात हसायला सुरुवात करते. आता ती हातात एक चाबूक घेते, पण तो चाबूक आगीने पूर्ण वेढलेला असतो. ती त्या चाबकाने आदितीच्या आजीला मारायला सुरुवात करते आणि आजी वेदनेने खूप विव्हळत असते. आदिती हे सगळं बघून खूप रडत असते. पण तेवढ्यात तिची आजी तिला म्हणते, बाळा, आज तिने मला कितीही त्रास दिला तरी तू इकडे येऊ नको, तू तुझं आसन सोडू नको. हे ऐकून भामा अजून चिडते आणि ती आजीला पेटत्या निखाऱ्यावर फेकते. आजी खूप तडफडत असते. हे बघून भामेला आसुरी आनंद होत असतो. ती कडाडते, का गं थेरडे, इतक्या वर्षात तुझा माज नाही उतरला का? दीडशे वर्षांपूर्वी पण तू अशीच माझी साधना भंग केली होतीस आणि त्याची शिक्षा मी आजपर्यंत भोगते आहे. आज मात्र मी तुला पुन्हा माझ्या वाटेत येऊ देणार नाही. असं म्हणून भामा आजीचं सर्वांग तिच्या तंत्रशक्तीने सोलवटून काढायला सुरुवात करते. आजी भामेचा कुठलाही प्रतिकार करू शकत नाही, फक्त तडफडत असते. कारण भामेने दीडशे वर्ष तिला तंत्रसाखळीने बंदिस्त करून बांधून ठेवलेले असते. भामा पुन्हा आधी तिला म्हणते, हे बघ, तुझ्या आजीची अवस्था काय केली आहे मी. तुला जर ती माझ्या तंत्रसाखळीतून मुक्त झालेली पाहिजे असेल तर बली बलिदानाला तयार हो. आज तुझं बलिदान म्हणजे तुझ्या आजीची मुक्तता. एवढे बोलून ती पुन्हा हसायला लागते. घरातील दिवे चालू बंद व्हायला लागतात. आता आदिती पण मनाशी बलिदानाचा निर्धार करते, कारण तिला स्वतःचं बलिदान देऊन तिच्या आजीला मुक्त करायचं असतं. आदिती खरंच भामेकडे जाते का? तिच्या आजीचं काय होतं? ऐकूया पुढच्या भागात. श्रोते हो, शरयू निंबाळकर यांच्या बाकी कथा वाचण्यासाठी आपण त्यांच्या फेसबुक पेजला लाईक करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.